मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये पूर्णा आजी ही भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच ज्योती चांदेकर. ज्योती चांदेकर यांच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. नुकताच एका मुलाखतीमध्ये ज्योती चांदेकर यांनी ठरलं तर मग या मालिकेमधून 2 महिन्याचा ब्रेक का घेतला होता याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. त्या म्हणाल्या, ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवरती मंगळागौरीची शूटिंग सुरू होती, तेव्हा फक्त मला खुर्चीवरती बसायचं होतं. तेव्हा खुर्चीमध्ये बसता बसता मी बेशुद्ध पडले. त्यानंतर सर्वांनी मला ताबडतोब रुग्णालयात नेले. तेव्हा माझ्या शरीरामध्ये सोडियम कमी झालं होतं. सेटवरील सर्व कलाकार खूपच घाबरलेले, अक्षरशः रडण्याच्या अवस्थेत ते आलेले. त्यानंतर 2 महिने मी रुग्णालयात होते, तरी सुद्धा ठरलं तर मग या मालिकेच्या टीमने मला रिप्लेस केले नाही, यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवरती पूर्णाजी या बेशुद्ध पडलेल्या, त्यानंतर त्यांना रुग्णालयात सुद्धा नेण्यात आलेले. याबद्दलचाच कठीण काळ त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेला आहे.